सद्गुरू लक्ष्मणगिरीजी महाराज इंग्लिश मीडियम स्कूल पांढुर्ली तसंच संदीप ढोकणे विद्यानिकेतन पांढुर्ली या विद्यालयामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. दुसऱ्या दिवशी यशस्वीरित्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. दुसऱ्या दिवशी कार्यक्रमाचे उद्घाटन स्कूलचे आधारस्तंभ नारायण रोकडे, जिजाबाई ढोकणे, त्याचबरोबर पालक अध्यक्षांनी केलं. शंकर तुपे सर, ज्योती तुपे मॅडम, दीप्ती ढोकणे तसेच पवार मॅडम, प्रमोद दळवी, बाळू गायकवाड, संपत दळवी, मनीषा भोर, सविता दळवी, प्रकाश sir, Vandana madam, Navnath Gangadhar sir, Kiran Harak अन्य मान्यवरांची या कार्यक्रमाला उपस्थिती लाभली. या कार्यक्रमावेळी उपस्थित असलेल्या विद्यार्थिनींनी एकापेक्षा एक सदाबहार कला सादर करून प्रेक्षकांना खिळवून ठेवलं. इयत्ता चौथी ते दहावीच्या वर्गातील मुलांनी या कार्यक्रमाची सुरुवात इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी एकच राजा इथे जन्मला या गीतापासून झाली. तर कार्यक्रमाचा शेवट महिला शिक्षकांच्या झुलवा पाळणा बाळ शिवाजीचा या गाण्याने झाला. या कार्यक्रमासाठी सहकार्य तसंच मार्गदर्शन लाभलेले स्कूलचे मुख्याध्यापक संदीप ढोकणे, उपमुख्याध्यापक पवन दाते, सौ सई गोसावी, वनिता विंचू, त्याचबरोबर स्कूलचे शिक्षक, शिक्षकवृंद, कर्मचारी वर्ग यांचा देखील सहभाग लाभला. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात सद्गुरू लक्ष्मणगिरीजी महाराज इंग्लिश मीडियम स्कूल पांढुर्ली, श्री संदीप ढोकणे विद्यानिकेतन पांढुर्ली यांच्या वतीनं आयोजित केलेला कार्यक्रम पार पडला.
गली गली आज सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे.
चंगा भला सी मैं लुट पुट गया, मैं तो लुट पुट गया। रायबरेली में तू बीच बाजारी जब हुस्न दिखाने जाएगी, होश उड़ाने वाली शौक नजर के जो पेंच लड़ाने जाएगी. अरे बहन के शिवनेरी किल्ल्यावर
माझ्या देवाचं नाव गाजलंय गड किल्ल्याच्या
शिवरायाचं नाव शिवनेरी किल्ल्यावर.
मी सई गोसावी, प्रायमरी सेक्शनची vice principal, S L M English medium school आणि एस एस डी विद्यानिकेतन पांढुर्ली. आमच्या शाळेमध्ये प पंधरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस. मी सौ Anita Shekhar Vinchur, S L M English medium school व S S D Vidyaniketan S L M English medium school pre primary सेक्शनची मी व्हाईस प्रिन्सिपल.
नमस्कार, मी पवन दाते. मी श्री संदीप ढोकणे विद्यानिकेतन पांढुर्ली या स्कूलचा उप मुख्याध्यापक म्हणून कामकाज बघतो. आमच्या स्कूल दरवर्षीप्रमाणे यावर्षी.
Star twenty four fast न्यूजसाठी लक्ष्मीकांत शिंदे, पांढुर्ली.